गेल्या काही दिवसापासून आपण पाहतच आलोय की सध्याच्या उन्हाळ्यात पाण्यासाठी किती वनवन फिरायची वेळ मोहोळ मतदारसंघातील लोकांवर आली होती. सध्या तरी राज्यासह सोलापूर असेल, मोहोळ या भागात सर्वत्र पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय. असं असलं तरी पिण्याच्या पाण्याच्या पार्श्वभूमीवर उद्योजक राजू खरे यांनी स्वखर्चातून तब्बल दहा टँकर याआधी दिले होते. आता त्याच टँकरची संख्या चौदावर गेली आहे. काही नेते आहेत ते काम करतात ईदभर आणि दाखवतात हातभर. या चौदा टँकर असून यामध्ये तसं पाहिलं गेलं तर त्याचा ड्रायव्हरचा पगार असेल, लागणारे इंधन असेल, त्याचा मेंटेनन्स असेल किंवा त्या सर्व टँकर्सना पाहणारी जी यंत्रणा आहे ती खरोखरच उल्लेखनीय बाब म्हणावी लागेल. तसेच या भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा करत असतानाही अनेक भागात स्वखर्चाने बोरवेल पाडून त्या ठिकाणी पाणी देण्याची संकल्पना राजू खरेंनी मांडली. तर मोहोळ तालुक्यातील कोरवली या ठिकाणीही कालच बोरवेल पाडून त्या ठिकाणी तात्काळ मोटर टाकून येथील स्थानिक लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यात आलं. राजू खरे यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात कामे करत असल्याचं चित्र दिसत असताना मात्र येथील लोकप्रतिनिधी असलेले आमदार यशवंत माने करतात तरी काय, असा देखील प्रश्न समोर उभा आहे. पाहुयात मोहोळ तालुक्यातील कोरवली गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
लिंबाबाई चांगदेव तीर्थे, राहणार कोरवली, मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर, राहणार कोरवली.
काय वाटतंय कधी पाण्याची परिस्थिती आता?
आमची पाण्याची परिस्थिती लयच बेकार होते. औ राजू खराड्याने आमचं लय आमच्यावर का नाही आमच्यावर लय उपकार केला. आम्हाला पाण्याचा आनंद झालाय. आम्ही का नाही कडापर्यंत त्यांना आम्ही सहकार्य करू.
पहिली पाण्याची काय होती तर आता काय?
पाण्याची लय तारळा होती आमची. आमची म्हाताऱ्या माणसाची कोण आमची व्यवस्था करत नव्हतं, पर आम्हाला का नाही पाण्याचं लयच आमचं भारी झालं या. आम्ही त्याला का ना आम्ही असोच तर तर आम्ही त्यांना सहकार्य करू बघा.
माझं नाव वंदना नागनाथ निकंबे, राहणार कोरवली. आम्हाला पाण्याची टंचाई जास्ती होती, त्याच्यामुळं आम्ही राजू खऱ्यांकडे गेलो. त्यांनी आम्हाला एक पंधरा दिवसाच्या आत आम्हाला बोर पाडून पाण्याचं नियोजन करून दिलं. आता काय नाही, सगळ्या गोष्टींना आम्हाला आनंद आहे. ह्याच्या पुढं पण आम्ही साथ त्यांना देऊ आणि त्यांच्या पाठिंबा पाठिंबा म्हणून मागं उभा राहू.
बर, क- काय नाव तुमचं?
माझं नाव ताई उत्तम तीर्थे, राहणार कोरवली. आम्हाला राजू साहेबांनी आम्हाला बोर मारून दिली दहा दिवसाच्या आत. आम्हाला पाणी नव्हतं, आमची कुणी पण ही येळ भागवली नाही पाण्याची. त्यांचा आम आम्हाला टाईम आमचा भागवला आहे त्यांनी. मग आम्ही त्यांना आता कडपातूर साथ आम्ही त्यांच्या मागं हाव. हां, कसली बी अडचण असू द्या, आम्ही त्यांच्या साथ संग हाव.
पहिली परिस्थिती काय होती पाण्याची आणि आता काय?
आता चांगलं झालं, आता पाणी त्यांनी दिलं आम्हाला, आम्ही आता आनंदात हाव.
पहिले कसं होतं पाण्याचं?
आ, पाणीच नव्हतं आम्हाला, काय आम्ही कुणीकडे जावं काय करावं आम्हाला काय कळत नव्हतं. आम्हाला कोणचा आम्हाला कोणी विचारच केला नाही आमचा. त्या साहेबांनी आम्हाला विचार केला.
का आमदार बिमदार का कोण आले का इकडे परत?
कोण सुदूक नाही फिरकलं.
कोण कोण नाही.
तरपडते ती तरपडू द्या, ब- कोणाला मिळतंय त्याला मिळतंय, कोणाला नाही त्याला असंच बसत होतं. मग ह्या साहेबांनी सगळ्या आता सगळ्या म्हणजे कोरवली गावालाच पाणी पाजलं ह्यांनी, पुण्य वाटून घेतलं ह्यांनी. खरं म्हणलं तर आमची एवढी परिस्थिती बेकार होती की आम्हाला पाणी म्हणलं तर सोनं वाटायचं, कुठं हुडकाव काय जावाव करायचं. पण आम्हाला त्यांनी दहा दिवसाच्या बोर आत मारून दिली, आम्हाला पाण्याचा आनंद झालाय. त्यांनी पाणी जे दिलं ती आम्ही त्यांच्या पाठीमागं आहो. हा.
हां.
आमचा भरपूर प्रश्न होता पाण्याचा. ते खरे साहेबांनी जे आमचा प्रश्न सोडवलेला आहे, त्यामुळं आम्हाला आनंद आहे त्या साहेबांचा. त्यांच्या आमचे प्रश्न जे सोडवतील सदर आहे, आम्ही त्यांच्याविषयी पाठीशी राहू.
आम्रपाली अनिल तीर्थे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, मुक्काम पोस्ट करोलीतून मी बोलते. जर राजू खरे साहेबांनी आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवले तर अतिशय आमच्या गावात पाण्याची खूपच अडचण होती. पिण्याच्या पाण्याची, वापरण्याच्या पाण्याची आम्हाला रानोमाळ फिरावं लागत होतं वन वन घागरी घेऊन. तरी साहेबांकडे आम्ही भेटायला गेलो आणि साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतले. परिस्थिती आमची आम्ही साहेबांना सांगितलं आणि साहेबांनी आम्हाला होकार दिला आणि आठ ते पंधरा दिवसात त्यांनी बोर मारून पाण्याची व्यवस्था करून दिली. आणि साहेब येत्या इलेक्शनला जर साहेब उभारले अस उभारणार असतील तर फुल पाठिंबा आम्ही देणार आहोत साहेबांना.
माझे नाव श्रद्धा विशाल तीर्थे. आमच्या गावात खूप पाण्याची टंचाई होती. आता राजू खरे साहेबांनी आमची पाण्याची टंचाई बोर मारून सोडवून दिली. ह्यामुळे आम्ही राजू खरे साहेबांचे पूर्ण आभारी आहोत आणि आम्ही ह्या येत्या आमदारकीला राजू खरे साहेबांना निवडून देणार.
माझं नाव अनिता कटप्पा कांबळे. आम्ही सरांकडे गेले होते पाण्यासाठी, खूप टंचाई होते म्हणून. त्याने आमचे पूर्ण सोय केले पाण्याचे. आता जे आमदारकीला थांबेल आम्ही त्यांनाच मत टाकू.
मग ह्याच्या अगोदर ते आमदार केलं होते, त्यांनी आले नाहीत का इकडे कोण?
त्यांनी काय आले नाही, त्यांनी मत द्या म्हणून नाही येते घरी, पण हे असं काय सोडवलं नाही.
म्हणजे
देतो करतो म्हणतात, परत ती इकडंच होते.
माझं नाव विक्रम रेवळशी तीर्थे. अ, पाण्याची अडचण असल्यामुळं आम्ही सर्वजण अ, साहेबांना भेटलो आणि साहेबांनी लगेच अ, आठ दिवसामध्ये बोर पाडून दिल्या. आणि पहिले एवढी परिस्थिती बेकार होती, पाण्यासाठी लांब लांब उनवण फिरावं लागत होतं आणि साहेबांनी आपले दोन अ, आठ दिवसामध्ये लगेच बोर पाडून अ, पाणी काढून दिले. त्यामुळं साहेबाच्या आम्ही पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
मग याआधी रमेश कदम असतील, यशवंत माने असतील, ते त्यांनी ब- पाण्याची सोय केली नाही का या भागात?
नाही नाही, या या भागामध्ये ते फिरकले देखील नाहीत आणि आले बी नाहीत तिकडे.
हां.
आणि साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे.
नाव सांगा आजोबा.
चांगदेव राघू तीर्थे.
बर, काय परिस्थिती आहे पाण्याची?
परिस्थिती म्हणजे काय आता तेव्हा ते वा- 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 रानामाळाने फिर फिरतो तो पाण्याचे लई टंचाई होते. पुन्हा ते राजू का का- का- खरात नाही आपलं.
खरे.
हा, खरे त्याने पाडून दिले आपलं पाणी. आता आम्हाला आठवत जातं का नाही, आठवड्याच्या आताचं पाणी का काढून दिलं त्याने. काय आता त्यांच्या मागं पाठीमागं आम्ही हाय बघा त्यांच्या.
मग कुठला नेता आहे का असा?
नेता बिता नाही आता, हे नेता आम्हाला हेच भारी भेटला म्हणायचं.
हा.
हा.
मग मतदानच्या वेळी अनेक नेते येतील की तुमच्याकडे?
नेते आले तर त्यांना कोण खात नाही आम्ही. आता पाणी पाणी म्हणून पाजलेलं पाण्याला बघायचं का त्या पैशाला का त्याला तर घेऊन काय करायचं आहे? तुम्ही म्हणलेलं बरोबर आहे, पैसे पैसे देते काय करते, पैशाला कोण खात नाही. पैसा आज काय हाय तर उद्या नाही. हे जन्माचं पाणी केलं करून दिलं आम्हाला हे.